नमस्कार, Jaya Recipe मध्ये तुमचे स्वागत आहे. नवरात्र म्हणलं की कडकण्या आल्याच. तर दुधाचा आणि मैद्याचा वापर न करता कशा कडाकण्या बनवायच्या, चला बघूयात आपण. पहिल्यांदा मी ते एक वाटी असं गूळ घेतलेला आहे. हे बघा, एक वाटी गूळ, एवढी वाटी आहे. याच वाटीच्या प्रमाणे एक वाटी गूळ आणि अर्धा वाटी पाणी घ्यायचं आहे आपल्याला. तर यामध्ये अर्धा वाटी इतपत पाणी घेत आहे. हे बघा, इतपत एक वाटी गुळाला अर्धी वाटी पाणी. तर हे पाणी आपण गुळामध्ये टाकायचं आहे आणि हे सगळं पाण्यामध्ये गुळ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये पूर्ण गुळ वितळून घ्यायचं आहे. त्याच वाटीने मी इथे 2 वाट्या गव्हाचे पीठ घेत आहे. एका परातीमध्ये एक वाटी आणि ही दुसरी वाटी, असं मी 2 वाट्या गव्हाचे पीठ घेतलेलं आहे. यामध्ये इलायची पूड, इलायची पूड नाही मस्त लागतात कडकण्या, मग इलायची पूड थोडंसं किंचित असं मीठ टाकायचं आपल्याला, जास्त नाही, थोडंसं टाकायचं आहे. गोड म्हणलं तर थोडंसं मीठ टाकायचं. आणि कच्चं गोड तेल 1-2 चमचे गोड तेल टाकायचं आहे. यामुळे काय होईल, आपलं कडकण्या जास्त तेल ओढून घेणार आहेत. पहिल्यांदा आपण हे सगळं हाताने मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स केल्यानंतर आपण जे गुळाचं पाणी करून ठेवलं होतं पहिल्यांदा, ते थोडं थोडं टाकून आपल्याला त्याचा घट्टसर गोळाचा मळून घ्यायचा आहे. पाणी थोडं थोडं टाकायचं आणि ह्याचा घट्टसर गोळाचा करून घ्यायचा आहे. एकदम जास्त टाकू नका, पीठ पातळ होईल आणि आपल्याला कणिक असं घट्टसर लागणार आहे. त्यामुळे आपल्याला लागेल तसं थोडं थोडं टाकून मळायचं आहे. याला कितपत गुळाचं पाणी लागते ते बघूयात आपण. तर तुम्ही बघू शकता आपल्याला कितपत गुळाचं पाणी लागलेलं आहे. आता मी एकच चमचा टाकते, तर इतकं आपलं गुळाचं पाणी उरलेलं आहे. म्हणजे एक 2 ते 3 चमचे आपलं पाणी उरलेलं आहे. हे पाण्यामध्ये मळायचं नाही कणिक, फक्त ह्या गुळाच्या पाण्यामध्ये मळायचं आहे आपलं कडकण्याचं कणिक. आणि तेही घट्ट असं मळायचं आहे, पातळ मळायचं नाही, कारण ते गुळ असल्यामुळे वितळून निघतं. हे बघा, मी किती घट्ट असं मळलेलं आहे. गुळाचं प्रमाण आपण अर्धी वाटी पाणी आणि 1 वाटी गुळ असं ह्याचं प्रमाण घेतलं होतं आणि ह्याला 2 वाट्या कणिक घेतलेलं होतं. तर आपलं इतकं पाणी उरलेलं आहे, 2 ते 3 चमचे पाणी उरलेलं आहे. आपण इतकं पाणी वापरलेलं आहे आणि पीठ असं घट्ट मळून घेतलेलं आहे. आता एक 10 मिनिटं आपण आपलं कणिक भिजत ठेवूया. एक 10 मिनिटं आपण असंच ठेवूया. आता हे आपलं कणिक भिजलेलं आहे. एक 10 मिनिटं झालेलं आहे आणि आपलं कणिक भिजलेलं आहे. आता याचे आपण छोटे छोटे गोळे करून घेऊया, कारण कडकण्या खूप पातळ लाटायचे असतात, त्यामुळे छोटे छोटे गोळे करूया. याचे खूप लाटून खूप मोठे होतात. याप्रमाणे आपण ह्याचे गोळे करून घेऊया. थोडं याप्रमाणे आपण सगळ्या पिठांचे गोळे करून घेऊया. साधारणतः पेढ्यासारखा थोडासा तेवढ्या आकाराचे आपले गोळे करून घ्यायचे आहेत.
तर या प्रकारे मी सगळे गोळे बनवून घेतलेले आहेत. जितपत पातळ होईल तितपत आपल्याला पातळ लाटून घ्यायचं आहे.
तर तुम्ही बघू शकता किती पातळ लाटी केलेली आहे. आपली कडकणी किती पातळ लाटलेली आहे. अतिशय पातळ अशी आपल्याला कडकणी लाटून घ्यायची आहे. तर याप्रमाणेच आपल्याला सगळ्या लाटी लाटून घ्यायच्या आहेत.
तर अशा प्रकारे मी सगळ्या कडकण्या लाटून घेतलेल्या आहेत. आता एक कढईत तेल गरम करून सगळ्या कडकण्या एक एक करून असे तळून घेत आहे.
तर याप्रमाणे मी सगळ्या कडकण्या तळून घेतलेल्या आहेत. तुम्हाला एक तळून दाखवते किती कुरकुरीत झाल्या बघा. एकदम कुरकुरीत अशा आपल्या कडकण्या झालेल्या आहेत. हे तुम्ही हवाबंद डब्यामध्ये किंवा एका कॅरी बॅगमध्ये घालून ठेवा, अशा कुरकुरीत राहतील. कडाकण्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा.